सुनेत्रा पवार यांचा उपमुख्यमंत्री म्हणून शपथविधी, लोकभवन येथे दिमाखदार सोहळा संपन्न. महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर आज एका नवीन पर्वाची सुरुवात झाली. राज्यपाल आचार्य देवव्रत यांनी आज सुनेत्रा अजित पवार यांना उपमुख्यमंत्री पदाची आणि गोपनीयतेची शपथ दिली. या नियुक्तीमुळे राज्याच्या मंत्रिमंडळात आता नवीन समीकरणे पाहायला मिळणार आहेत. राजभवनातील लोकभवन येथे हा शपथविधी सोहळा अत्यंत साधेपणाने, परंतु तितक्याच गांभीर्याने आयोजित करण्यात आला होता. राज्यपालांनी सुनेत्रा पवार यांना पद आणि गोपनीयतेची शपथ दिल्यानंतर उपस्थितांनी त्यांचं अभिनंदन केले. सोहळ्यातील प्रमुख उपस्थिती. या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी राज्याच्या राजकारणातील आणि प्रशासनातील प्रमुख व्यक्तिमत्वे उपस्थित होती. राजकीय नेतृत्व. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या सोहळ्याला विशेष उपस्थिती लावून नवनियुक्त उपमुख्यमंत्र्यांचं स्वागत केले. संसदीय प्रमुख विधानसभा अध्यक्ष ॲड. राहुल नार्वेकर, विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे आणि विधानसभा उपाध्यक्ष अण्णा बनसोडे. प्रशासकीय फळी. राज्याचे मुख्य सचिव राजेश अग्रवाल यांच्यासह विविध विभागांचे वरिष्ठ प्रशासकीय अधिकारी आणि वरिष्ठ पोलीस अधिकारी देखील यावेळी उपस्थित होते. याव्यतिरिक्त मंत्रिमंडळातील इतर सदस्य, विविध क्षेत्रांतील लोकप्रतिनिधी, सुनेत्रा पवार यांचे कुटुंबीय आणि निमंत्रित मान्यवरांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडला. सुनेत्रा पवार यांच्या मंत्रिमंडळातील प्रवेशामुळे प्रशासकीय कामांना अधिक गती मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.